माझे नाव प्रशांत उर्फ बाप्पू माडेवाले, राहणार विद्यानगर, हॉटेल चहाचा व्यवसाय जुन्या कोर्टासमोर. मला फलटण शहरातील वाहतुकीबद्दल मनोगत व्यक्त करायचं आहे. परवा बारामती शहरामध्ये दोन लहान चिमुरड्या मुलींचा दुर्दैवी अंत झाला. त्यांचे वडील गेले, त्या धक्क्याने त्यांची आजी गेली. अशी कुठं घटना फलटण शहरामध्ये होऊ नये ही माझी कळकळीची विनंती. तरी जयंती नाका, क्रांती नानापाटील चौक, पृथ्वी चौक, डी एड चौक, गिरवी नाका नेहमी जड वाहनांसाठी कुठेतरी निर्बंध घातला पाहिजे. वाहनाच्या वेगावर निय नियंत्रण ठेवलं पाहिजे. सुसाट वाहनं, शाळेची मुलं, कमीच्या बसेस, एस टी बसेस, कंटरनेर, दुचाकी, रिक्षावाले नको नको केले तिथं. आणि हे असं कुठंतरी घडणार. आणि गिरवी नाका ते बिरदेवनगरची पाणी टाकी तिथपर्यंत हॅलोजन बसवा, कारण पहाटेची वयोवृद्ध माणसं फिरायला असतात. तिथून प विमानतळाच्या पश्चिम बाजूला एक नदी वाहती, बाणगंगा नदी. तिथून साप, नाग, घोणस, फुरसा अशा अनेक वेळा त्या रस्त्यावरती मला दर्शन घडलेलं आहे. तर कुठल्या विद्यार्थ्याला, विद्यार्थिनीला, एखाद्या वयोवृद्ध माणसाला जर जर त्याचा दंश झाला तर माणूस तो दवाखान्यापर्यंत जाणार नाही. म्हणून फलटण शहरातील काही दानशूर मंडळी असतील, व्यापारी असतील, त्यांनी ते हॅलोजनची तेवढी कृपया करून व्यवस्था करावी किंवा गणपती या मंडळांचे जे काय पैसे येतील तिथे हॅलोजन बसवा. कुठून गिरवी नाका ते पार बिरदेवनगरची पाण्यात टाकीपर्यंत संपूर्ण अंधार असतो. सजाई गार्डन समोर मोकाट जनावरं नेहमी उभी असतात. त्या जनावरांच्यामुळं येणारी जाणारी लहान मुलं शाळेची त्यांना शंभर टक्के दुखापत, इजा होऊन एखाद्याचा दुर्दैवी तिथं अंत होणार आहे. त्यात काही वावगं नाही. आणि गुरुवारच्या आरतीला कुणाचाही विरोध नाही. स्वामींचा मी मी परम भक्त आहे, पण ते होतंय काय, दर गुरुवारी इतका गोंधळ, इतका राडा की त्याला काही प्रमाण राहिलं नाही. आरतीचं टाईम, कमीच्या buses, S T buses, truck, Hyva, tipper, तिथं कोणतरी जाणार आहे शंभर टक्के. असं काय होऊ नाही, ही माझी त्यांना कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.